जर आता मागं बघितलं तर जवळजवळ 50 ते 60 जेसीबीच्या माध्यमातून पुलांची देखील सृष्टी केल्या जाणार आहे. या ठिकाणी काही मराठी बांधव आहेत.
मंठा तालुका येथून देखील सकल मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतायत. आपलं देखील मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतोय.
हे मुंबईच्या दिशेने रवाना होते आणि त्यांनी एल्गार केला आहे की आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार येणार नाही. याच्यावरती काय सांगाल आपण?
गेली 2 वर्षापासून गरजवंत मराठ्यांचा लढा हातात घेऊन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे या ठिकाणी वेळोवेळी अन्नत्याग आंदोलन करतात, उपोषणं करतात. मागच्या वेळेस देखील वाशीपर्यंत या ठिकाणी मनोजदादा गेले, त्या ठिकाणी सरकारने आश्वासन दिलं आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल असं सांगितलं. ECBC मधून देखील मराठा समाज बाहेर निघाला आणि आरक्षण मात्र मिळालं नाही. आणि एक खोटी घोषणा या ठिकाणी या फडणवीस सरकारने मागच्या वेळेस केली, आता पण तेच केलंय. आणि असं वाटत होतं फडणवीस सरकारला की मनोजदादा जरांगेची जी काय धग आहे ती महाराष्ट्रातली कमी झालेली आहे, पण या फडणवीस सरकारला आम्ही एक मराठा आंदोलक म्हणून ठामपणे सांगू शकतो की मनोजदादा जरांगे नाही तर ही मराठा समाजाची धग आहे, ही आमच्या अंतःकरणातली कळकळ आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असलं की आम्ही मराठा समाजाचं आंदोलन मोडून टाकू, तर आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही सारख्या शाहींना नेस्तनाबूत करणारा हे मराठे आहेत, हे महाराष्ट्रातले मराठे आहे. फडणवीस सरकार, जर त्या मनोज जरांगे पाटील आमचा जीव आहे, जीव, आणि जर आमच्या जीवाला काही या ठिकाणी धक्का झाला, दगा फटका झाला, तर याची किंमत त्या सरकारमध्ये असलेल्या सगळ्या
दुसरा बीड जिल्हा येथून देखील मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने कूच करतायत. तुमचं देखील या ठिकाणी मनापासून स्वागत.
गांभीर्याने विचार
एक 2 मिनिटं थांबूया आपण, समोर बाईक चालू आहे.
मुंबईकडे येतंय. तुम्ही लक्षात ठेवा, मनोज दादा नाही तर मनोज दादाचं सगळं काळीज घेऊन या ठिकाणी आम्ही मुंबईला येतो.
जर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या केसाला जरी धक्का लागला तर याला सरकार जबाबदार राहील असं देखील ते सांगतायत. अनेक या ठिकाणी बांधव आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ. काय सांगाल आपण?
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
काय सांगाल?
आज आपल्या येथे मनोजदादा जरांगे पाटील यांनी गोरगरिबांच्या मराठ्यांचा लढा उभारलेला आहे आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जो आमचा मराठी बांधव निघालेला आहे आणि आम्ही आता आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागे
समोरून वाहनांचा ताफा येतोय. गावाचं नाव कळवा.
दादाच्या केसाला जरी धक्का लागला तरी हा महाराष्ट्रामध्ये याची ठिणगी
गेवराई, धानोरा तालुका गेवराई, जिल्हा बीड येथून देखील सकल मराठा समाज बांधव, युवक मित्र मुंबईच्या दिशेने आगेकूच करतायत. तुमचं देखील सकल मराठा समाज बांधव शेवगावकरांच्या वतीनं मनापासून स्वागत.
या ठिकाणी अनेक तरुण देखील आहेत.
गंगाखेड, जिल्हा परभणी येथून देखील सकल मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने चाललेत. तुमचं देखील सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत.
क्या बात आहे! लातूर येथून आमच्या माता भगिनी देखील मुंबईच्या दिशेने चालल्यात.
एवढं शांततेमध्ये
महिला भगिनींचं देखील मनापासून स्वागत. वाई, तालुका मंठा, जिल्हा जालना येथून देखील सकल मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतायत. तुमचं देखील शेवगावकरांच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतोय.
लाख नोंदी झाल्या आहे. 58 लाख नोंदीतून जे काही मराठा समाजाचे जे काही
जालना, क्या बात आहे! सकल मराठा समाज बांधव जालना येथून मुंबईच्या दिशेने आपण प्रस्थान करतायत. आपलं देखील मनापासून स्वागत आहे.
मोठे इंजिनिअरिंगला, डॉक्टरकीला, MBBS ला जिथे 2-2 लाख रुपये फीस
बीड. बीड येथून देखील मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने चाललेत.
मराठा समाजाचा
आपलं देखील मनापासून स्वागत आहे. ढालेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथून देखील आमचे मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने आगेकूच करतायत. शेवगावकरांच्या वतीनं तुमचं देखील मनापासून या ठिकाणी मनपूर्वक, मनस्वी, हृदयपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
3 कोटी मराठे.
वांगी, तालुका जिल्हा बीड.
सगळ्यांची इच्छा आहे.
एक मराठा कोटी मराठा, चलो मुंबई या ब्रीद वाक्यानुसार हे बांधव देखील मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतायत.
फीस भरू शकत नाही, तर त्या पालक लोकांकडे आज
गंगावाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथून देखील मराठा समाज आपल्या मुलाबाळांच्या प्रश्नांसाठी सरकारशी दोन हात करण्यासाठी मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतात. आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
मागण्या राहिलेलं सगळं मराठा
तुळजापूर येथून देखील मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने चाललेत. आई जगदंबा मातेची पवित्र भूमी तुळजापूर येथून देखील सकल मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतायत. आपलं देखील मनापासून स्वागत आहे.
शेवगाव येथून आज रॅली.
अखंड मराठा समाज वांगी, तालुका जिल्हा बीड, आपलं देखील शेवगावकरांच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतोय. तुम्ही देखील मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतायत. खर तर आरक्षण आपल्या हक्काचं आहे आणि आरक्षण मिळवण्यासाठी आपण चाललोय मुंबईकडे. आवाज दिला जरांगे पाटील साहेबांनी आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या शब्दाचा मान देऊन आपण खरं तर मुंबईच्या दिशेने चाललोय. जिंकल्याशिवाय आता माघार नाही.
एक मराठा.
शहापूर माजलगाव, गाडी नंबर असेल मित्रांनो 45. माजलगाव येथून तब्बल 45 गाड्यांचा ताफा मुंबईच्या दिशेने चाललाय. पुणे पुण्यनगरीमधून देखील या ठिकाणी वाहनांचा ताफा मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतोय. आपलं देखील स्वागत आहे.